नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल राजे बांदल पाटील. आजच्या या नव्या सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. खरं तर तातडीचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हाच की काल अर्थात सोमवारी रायगड जिल्हा परिषदचं प्रभागाचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. जी का पंधरा तालुके आहेत रायगड जिल्ह्यातल्या सगळ्याच तालुक्यांचं पंचायत समितीचं प्रभाग वाईज आरक्षण जाहीर झालेलं आहे. सभापतीचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. जिल्हा परिषद सदस्यांचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. खालापूरच्या बाबतीत बोलायचं झालं तर चौक जिल्हा परिषद हा आदिवासी महिला स्त्रीसाठी राखीव झालेला आहे. आदिवासी महिलेसाठी चौक जिल्हा परिषद हा राखीव झालेला आहे. वासंबे जिल्हा परिषद मतदारसंघाचं पाहायला गेलं तर सर्वसाधारण गटासाठी अर्थात या ठिकाणी पुरुष स्त्री कोणी उभं राहू शकतं, जनरल ओपन काही म्हणा. सावरोली जिल्हा परिषद गटासाठी सर्वसाधारण साठी हे राखीव झालेलं आहे. अर्थात याच्यासाठी पुन्हा एकदा वासंबे आणि सावरोळी सर्वसाधारण म्हणजे कोणी उभं राहू शकतं, स्त्री पुरुष कोणी. आणि आत्करगाव जिल्हा परिषद जे चार नंबरचं आहे ते मात्र सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झालेलं आहे. म्हणजे या ठिकाणी एक आदिवासी जे चौक, एक आत्करगाव जे महिलेसाठी राखीव आहे सर्वसाधारण, आणि दोन सावरोळी आणि वासंबे हे सर्वसाधारण गटासाठी राखीव झालेलं आहे. अर्थात खालापूर पंचायत समितीचं सभापतीचं आरक्षण हे ओप जन सर्वसाधारण गटासाठी राखीव झालेलं आहे. म्हणजे सभापती महिला स्त्री पुरुष कोणी होऊ शकतं, कारण सर्वसाधारण आहे. काल पंचायत समितीचं आरक्षण सुद्धा जाहीर झालेलं आहे. हा आत्करगाव जिल्हा परिषदच्या गटासाठी हे आरक्षण काल जाहीर झाल्यानंतर तात्काळ कालच रात्री रायगड जिल्हा युवक काँग्रेसचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष युवा नेते ज्यांची त्या आत्करगाव जिल्हा परिषदच्या गटामध्ये आणि तालुक्यामध्ये एक युवकांची फळी निर्माण झाली ज्यांनी केली आणि एक ताकद आहे राष्ट्रवादीची, त्या अर्थात सुधाकर भाऊंचे उजवे हात किंवा तटकरे साहेबांचे जवळचे युवा नेते अंकित साखरे यांच्या पत्नी माजी सभापती श्रद्धाताई साखरे ह्या इच्छुक असल्याचं दिसतंय, कारण त्यांचा बॅनर काल पडलेला आहे सोशल मीडियात. परंतु शिवसेनेकडे जिल्हा परिषदसाठी म्हणावा तसा उमेदवार कालपासून तरी समोर आलेला नाहीये. सगळ्यांच्या शिवसैनिकांच्या एकच नजरा लागल्यात, त्या म्हणजे उल्हासराव भुरके नेमकी काय भूमिका घेतात. उल्हासराव उल्हासरावांना पक्ष गळ घालतोय का? पण पक्षाची खालच्या कार्यकर्त्याच्या खालच्या कार्यकर्त्याची गावगाड्यातल्या कार्यकर्त्याची ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याची अशी भावना आहे की राष्ट्रवादीच्या उमेदवारांना जर टफ फाईट द्यायची असेल, एक चांगली लढत द्यायची असेल, विजयश्री खेचून आणली असेल तर उल्हासराव भुर्के यांच्यासारखा दिग्गज किंवा भाई शिंदे यांच्यासारखा दिग्गज यांच्या घरातलं कोणीतरी उमेदवार लागणार आहे. अर्थात उल्हासराव भुर्के यांच्या ज्या काही पत्नी आहेत त्या माजी जिल्हा परिषद सदस्य राहिलेल्या आहेत, त्यांनी पंचायत समितीसुद्धा काम केलेलं आहे. त्याच्यामुळे उल्हासरावांकडे त्या अँगलने पाहिलं जातं की उल्हासराव नेमकी काय भूमिका घेतात, लढतात की कोणाला पाठ काय नेमकं करतात ते बघावं लागेल. परंतु ते इच्छुक असल्याचं माझ्या तरी कानावर आहे आणि पक्षाने जर संधी दिली तर ते लढतील असंही अशी माहिती आहे. आता हा झाला. आणि पुन्हा एकदा तेच शिवसेनेच्या बाबतीत बोलायचं झालं तर आणखीन एक युवा चेहरा आहे तो म्हणजे जांभिवली ग्रामपंचायतचे सरपंच, विद्यमान सरपंच प्रमोद शिर्के यांचीही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढायची तयारी आहे. माझा संपर्क त्यांचे झालेला आहे. पक्षाने संधी दिली, सर्वांच्या सहमतीने उमेदवार असेल, पक्षाच्या सगळ्या पातळीवरून सगळ्यांचा होकार असेल तर त्यांची लढण्याची तयारी आहे, अन्यथा पक्षाचा जो कोण उमेदवार असेल त्याचं ते काम करण्यास तयार आहेत. नंबर दोन, पलीकडच्या पुन्हा साजगाव पंचायत समितीसाठी शिंदे गटाकडून शिवसेनेकडून मागच्याच उमेदवार रेखा गणेश पाटील ज्या आतकरगावच्या आहेत, गणेश पाटील यांच्या पत्नी आहेत, त्या त्यांचं नाव मला त्या त्यांचं नाव समोर येतोय. आणखीन दोन तीन नावं आहेत, एक देशमुखांपैकी नाव आहे, ही दोन तीन नावं समोर येतात, अशी परिस्थिती आहे. आता ह्या सगळ्या याच्यामध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना ही प्रमुख लढत जरी असली तरी भारतीय जनता पार्टीचे नरेश पाटील यांची भूमिका प्रचंड महत्त्वाची आहे. नरेश पाटील नेमकं काय करणार आहेत? नरेश पाटील शिवसेनेत येणार का, का नरेश पाटील पुन्हा घरवापसी राष्ट्रवादीमध्ये करणार? असेही काही वृत्त कानावर आहेत की नरेश नरेश पाटलांना राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांकडून संपर्क झालेला आहे, इकडून शिंदे गटाचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्याकडून संपर्क झालेला आहे, अशा सगळ्या गोष्टी कानावर येतात. परंतु नरेश पाटील हा शांत, संयमी, तितकासा आक्रमक नसलेला हा चेहरा आहे, ज्याचे संबंध सगळ्या गावात गाव पातळीवर सगळ्यांशी आहेत, कार्यकर्त्यांशी कनेक्ट असलेला हा नेता आहे. नरेश पाटलांची भूमिका नेमकी का आहे ही ही पाहावी लागेल. परंतु त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याकडून अजून तसा कुठला दुजोरा मिळाला नाहीये किंवा ते कुठला पक्ष बदलणार आहेत अशी कुठली त्यांच्याकडून माहिती मिळाली नाही. ते भाजपाचे भाजपामध्येच आहेत आणि ते भाजपामधून नक्की त्यांच्या त्यांच्या कुटुंबामधून महिलेसाठी कोण नेमकं उमेदवार असणार आहे ही बघावं लागेल. परंतु नरेश पाटील यांची भूमिका बघावी लागेल. नरेश पाटलांचा जिथं ज्या भागामध्ये पारडं झुकेल त्या ठिकाणी काही गोष्टी निवडणुकीच्या काळात घडू शकतात. परंतु आत्ताची लेटेस्टची परिस्थिती आहे साजगाव जिल्हा परिषदच्या अनुषंगाने ही सगळी परिस्थिती आहे.
शिवसेनेमध्ये उल्हासराव भुर्के यांच्या व्यतिरिक्त फार मोठा असा चेहरा बघायला मिळत नाही. राष्ट् त्याच्या उलट अगदी राष्ट्रवादीमध्ये अंकित साखरे, भूषण पाटील, इकडून अगदी साजगावचा हा ही पंचक्रोशी, पलीकडच्या काही ठिकाणी असे काही लोक पलीकडे मानकवळे आहेत, मोठे मोठे काही तरुण कार्यकर्ते बघायला मिळतात. आणि अंकित साखरे हा मोठा चेहरा आहे, काम करणारा चेहरा आहे आणि झोकून देऊन काम करणारा तो चेहरा आहे. परंतु ही लढत जितकी दिसते तितकी सोपी नाहीये. विशेषतः शिवसेनेला ही लढत सोपी नाहीये, कारण नुकत्याच ज्या विधानसभा निवडणुका पार पडल्यात त्याच्यामध्ये खालापूरच्या बाबतीत किंवा साजगाव जिल्हा आत्करगाव जिल्हा परिषदच्या अनुषंगाने जर बघायला गेलं तर सुधाकर शेठ घारे यांना मोठं मताधिक्य मिळालं आहे, चांगलं मताधिक्य मिळालं आहे. अपेक्षेपेक्षा कमी मतदान विद्यमान आमदारांना झालेलं आहे. अर्थात अंकित साखरे हा एक करिश्मा असणारा चेहरा आहे, निवडणुकीचा त्यांना चांगला अनुभव देखील आहे. परंतु उल्हासराव, पलीकडचे भाई शिंदे, इकडं नरेश पाटील हे नेमकं काय भूमिका घेतात हे बघावं लागेल. कारण खालापूर पंचायत समितीचं सर्वसाधारण गटासाठी आरक्षित सभापतीपद झाल्याने माझी अशी माहिती आहे की शिवसेनेचे ज्येष्ठ नेते भाई शिंदे हे स्वतः देखील लढू शकतात पंचायत समितीसाठी. म्हणजे खानावची पंचायत समिती जी आहे जिथून राष्ट्रवादीकडून भूषण पाटील हे इच्छुक आहेत, म्हणजे भूषण पाटील आणि भाई शिंदे असा सामना होऊ शकतो, हे ही दाट शक्यता आहे. अर्थात भाई लढतात की नाही बघावं लागेल, भाईशी माझं काय बोलणं झालेलं नाहीये, परंतु शिंदे कुटुंब मोठं आहे, भाईंचं वलय आहे, अनुभव आहे, दांडगा मोठा नेता आहे आणि भूषण पाटील हा एक तरुण चेहरा आहे, काम करणारा चेहरा आहे, आत्ताच्या पिढीतला आहे. असे शिंदे आणि म्हणजे भाई शिंदे किंवा त्यांच्या कुटुंबातलं किंवा ते स्वतः व्यक्तिशः, कारण पंचायत समिती राखीव आहे सभापतीसाठी सर्वसाधारण गटासाठी, त्याच्याकडे भाईंना उद्या काळात निवडून आलं तर संधी मिळू शकते, भूषण पाटील भूषण पाटील निवडून आले तर ती संधी मिळू शकते. अशी सगळी परिस्थिती आहे. उल्हासराव उल्हासरावांना ही संधी मिळते का? का नरेश पाटील इकडे येतात, का नरेश पाटील राष्ट्रवादी जातात, की अंकित साखरेंची मिसेस ज्या आहे मिसेस ज्या आहेत श्रद्धाताई साखरे ह्या लढतात, हे सगळं बघावं लागेल, कारण अजून आचारसंहिता लागायची आहे. परंतु नुकता तात्काळ ह्या सगळ्या अशा काही घडामोडी खूप चर्चा सुरू आहेत तालुक्यात, काही बॅनर्स पडलेले आहेत, त्या अनुषंगाने हा तात्काळ व्हिडिओ आपण देतोय. तो तुम्हाला नेमका कसा वाटला, काय आणखीन काही नावं इच्छुक आहेत का, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच आम्हाला फॉलो करा. धन्यवाद.